वाढीव मानधन व सर्व सरपंचांसाठी प्रेरणादायी. कोंढापुरी येथील सरपंच सौ अपेक्षाताई तुषार गायकवाड यांची प्रतिक्रिया. वाढीव मानधन मिळालं तर सर्वच सरपंचांसाठी प्रेरणादायी ठरेल, अशी प्रतिक्रिया पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कोंढापुरी गावच्या सरपंच अपेक्षाताई तुषार गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. सरपंच उपसरपंचांचे वाढीव मानधन अदा करण्याचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी शासनानं 24 सप्टेंबरला सरपंच आणि उपसरपंचांचे मानधन वाढवण्याचा निर्णय घेतला होता. गाव कारभार हाकणाऱ्या ग्रामपंचायतचे सरपंच आणि उपसरपंच यांचे मानधन दुप्पट करण्याचा निर्णय 24 सप्टेंबर 2024 रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला होता. शासनानं शुक्रवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सन 2024 ते 2025 या आर्थिक वर्षातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचं वेतन, सरपंच आणि उपसरपंच यांचे मानधन व सदस्य बैठक भत्ता, ग्रामपंचायत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, शासन सहाय्यक अनुदान हिस्सा वितरित करण्याबाबत ग्रामविकास विभाग शासन निर्णय क्रमांक VPM 2024/प्र क्रमांक 102/प रा 3 सहसचिव व मु भारोसे यांच्या स्वाक्षरीनं जारी केला आहे. याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कोंढापुरी गावच्या सरपंच अपेक्षाताई तुषार गायकवाड यांनी म्हटलंय, सरपंच उपसरपंच यांच्या मानधनात वाढ करण्याचा शासनानं घेतलेल्या निर्णयाचं मी अपेक्षाताई तुषार गायकवाड, सरपंच, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे स्वागत करत आहे. हा निर्णय होऊन अनेक महिने लोटले तरी सुद्धा वाढीव मानधन मिळालं नाही. या निर्णयाची अंमलबजावणी करून त्वरित वाढीव मानधन देण्याची मागणी केली जाते. वाढीव मानधन मिळालं तरच सर्व सरपंचांसाठी प्रेरणादायी ठरेल. सरपंच उपसरपंचांचे वाढीव मानधन अदा करण्याचा शासन निर्णयाचं मी कोंढापुरी येथील सरपंच अपेक्षा तुषार गायकवाड आभार मानत आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.